अकरा वाजून पाच वाजेपर्यंत आपला उपोषण चालू राहील. आणि ऐकून घ्या, तुमच्या लेकरा बाळाचा विषय आहे. आज तुमच्या जागेवर सरकारी जागा लिहून आहे, नमुना भेटला तर मालकी हक्काचं नाव येणार. तुम्ही कष्टानं कमवलेली जागा आहे, ते सरकार कधीही घेऊ शकते. म्हणून तुमचे दहा दोन दिवस, पाच दिवस, दहा दिवस, जितके दिवस तुम्ही बसा, तुम्ही थकले, आम्ही आयुष्यभर बसायला तयार आहोत. आम्ही जेलातही गेलो, या लोकांना काही षडयंत्र केलं तर इथूनच जाहीर करतो, काही कट केलं, काही कारस्थान केलं, दबाव आणण्यात आलं तर जेलात सुद्धा तुम्ही जर टाकलं तर तिथं अन्नत्याग उपोषण साकीब शाह करणार आहे. आणि साकीब शहाच्या जीवाला आणि परकुत्रीला काही झालं तर इथला हे आमदार आणि इथलं हे प्रशासन जबाबदार राहील. इथं तुमच्या सगळ्या साक्षीला इथं जाहीर आवाहन करतो. पाऊ बख्शे है तो तौफीक सफर भी देना, मैं जो गूंगा था बोलूं तो बातों में असर भी. आज आज महाविकास आघाड़ी की तरफ से राष्ट्रवादी कांग्रेस शरद पवार साहब गट, शिवसेना उद्धव बाळा ठाकरे बाल बाळासाहेब ठाकरे गट, वंचित बहुजन आघाड़ी पार्टी, कांग्रेस, राष्ट्रीय कांग्रेस अल्पसंख्यक सेल, ये महाविकास आघाड़ी की तरफ से आज नगर पालिका के सामने आज से कार्यालयीन वेळ उपोषण शुरू किया गया है और भी बहुत से पार्टियों का पाठिंबा मिलने वाला है. आज ये बताते हुए बहुत अफसोस हो रहा है कि यहाँ के मासूम गरीब लोगों की भावनाओं के साथ खिलवाड़ किया जा रहा है. आज चार वर्ष हो चुके हैं, आज तक के नमूना यहाँ के नागरिकों को नहीं मिले. अब नमूना नहीं मिलने से इनकी लाखों करोड़ों रुपए की प्रॉपर्टी ली वाली, उसमें शासन का नाम रहता है और शासन का नाम रहने की वजह से यहाँ के लोग शासकीय लाभों से वंचित हो रहे हैं. इसलिए नमूना ताबड़तोड़ दिए जाए और चार साल से घरकुल के पैसे हमारे जो भाई घरकुल की स्कीम मिली है. मी तुम्हाला पत्रकार बंधूंनो सांगू इच्छितो की आज चार वर्ष झालेले आहे, पुसदची लोकसंख्या किती आहे, परंतु या पुसद नगरपालिकांनी तीनशे घरकुल मंजूर केले आहे. अरे इथे तर या स्वर्गवासी वसंतराव नाईक साहेबाचा पुसद आहे, या स्वर्गवासी सुधाकरराव नाईक साहेबाचा पुसद आहे. इथं तर तीन हजार नाही पन्नास हजार घरकुल मंजूर झाले असते तर या शासनाचा फायदा झाला, लोकांचा फायदा झाला. परंतु या अधिकाऱ्यांनी हलगर्जीपणामुळे कुंभकर्णीची झोप घेत आहे.
परंतु मी आज तुम्हाला सांगतो की आज अनेक लोक शेतात काम करतात, ढकल गाडीत काम करतात, त्यांना घर नाही आहे, किरायला भाड्याला राहतात, भाडं द्यावं लागतंय, म्हणून त्यांचे लहान लहान लेकरं शाळेला जात नाही, रोज मजुरी करत आहे. परंतु या शासनाची योजना असून सुद्धा, या शासनाची स्कीम असून सुद्धा लोकांना आताही बेघर माणसाला बेघर माणसाला एकालाही घर देण्यात आला नाही. या पुसदमध्ये आमदार साहेब, मी आपल्याला सांगू इच्छितो की आपली पण काही जबाबदारी आहे. या लोकांनी मतदान दिलं म्हणून आपण आमदार झालेले आहोत. आपण या गोष्टीची जाणीव घेऊन हलवा मंत्रालय हलवून टाका, जिल्हा अधिकारी कार्यालय हलवून टाका, पुण्याचं ऑफिस हलवून टाका. आणि जेव्हा या महाविकास आघाडीचे मोर्चा उपोषण बसायचं पत्र दिला, मी अभिनंदन आणि धन्यवाद व्यक्त करतो पुसदचे पत्रकार बंधूंचा. जेव्हा जेव्हा लोकांवर अन्याय झाला, पत्रकार बंधुवांनी त्या बातम्या छापण्याचं काम केलं. मी काय इतका श्रीमंत नाही हो, मी तुमच्यासारखा, तुमच्या माझ्यासारखा सामान्य घराचा मुलगा हो. मग मी माझी परिस्थिती तुमच्यासारखी आहे, परंतु आजपर्यंत जेही यश भेटले त्याच्यात पत्रकार बंधुवांचाही खूप मोठा वाटा आहे. सत्य परिस्थिती ते छापतात आहे, म्हणून काही लोकांना माहित पडलं, त्यांनी मोर्चे काढले आणि काही फरक पडणार नाही. लोकशाही आहे. मी इथून जाहीर करतो की हा मुद्दा चांगला आहे, जनतेच्या मधात जायचं आहे, राजकारण बाजूला ठेवा, प्रत्येक प्रत्येक पक्षाला पाठिंबा द्या. आणि मी मुख्य मुख्य अधिकारी साहेबांना विनंती करतो, ते नवीन आलेले आहे, त्यांना काही इथलं माहित नाही आहे. साहेब, फायली ताबडतोब गोळा करा आणि ताबडतोब काम करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.